नमस्कार. नवरात्रीच्या या पावन पर्वामध्ये आपण यथाशक्ती यथाज्ञानाने आपल्याकडून आपण देवीची सेवा करतो आहे, तिची स्तुती आपण गातो आहे, अनेक प्रकारचे तिचं महात्म्य आपण समजून घेतो आहोत, अनेक मंत्रांबद्दल आपण बोलतो आहोत. तर आज अशाच एका स्तोत्राबद्दल आपण बोलणार आहोत. तर झालं असं की आदिशंकराचार्य जेव्हा लहान होते, जेव्हा त्यांची मौजीबंधन झालं म्हणजे मुंज झाली, तर मौजीबंधन झाल्यानंतर पाच घरी जाऊन भिक्षा मागायची असते. त्याचप्रमाणे शंकराचार्य जे ते पाच घरी जाऊन भिक्षा मागायला लागले. एका घरी ते गेले आणि त्या घरामध्ये खरंच खूप गरीब परिस्थिती होती आणि ते बाहेर उभे राहिले. 5-6 वर्षाचं बालशंकराचं रूप आणि त्यांनी आवाज दिला, मा भवतु भिक्षाम देही. आणि आतमधून एक वयस्कर स्त्री आली. तिने त्या शंकराला पाहिलं, त्याचं रूप पाहिलं आणि तिला इतकं छान वाटलं, भरून आलं तिला. आणि ती घरामध्ये गेली आणि ती शोधायला लागली की आपण ना भिक्षा म्हणून काय देऊ शकतो. घरामध्ये गरीब परिस्थिती असल्यामुळे काहीच नव्हतं. सगळे जे काही भांडी होती त्या काळची मातीची, ती सगळी त्यांनी शोधली पण काही मिळालं नाही. एका मातीच्या भांड्यामध्ये सुकलेला आवळा मिळाला आणि तो सुकलेला आवळा तिने हातामध्ये घेतला आणि मनोभावे आणि थोडंसं संकोचित वृत्तीने आपण हा आवळा कसा देणार या विचाराने तिने तो आवळा जो आहे तो त्या शंकराचार्यांच्या झोळीमध्ये टाकला. शंकराचार्यांनी पाहिलं की इतकी गरीब परिस्थिती आहे पण हिची देण्याची वृत्ती आहे. आणि त्यावेळेला तिची ती गरिबी पाहून शंकराचार्यांना एवढं वाईट वाटलं आणि त्यांनी त्या ठिकाणी एक स्तोत्र गायलं लक्ष्मीचं आणि त्या स्तोत्राला म्हणतात कनकधारा स्तोत्र. आणि ते स्तोत्र जसं जसं शंकराचार्य म्हणत होते तसं तसं त्या स्त्रीच्या घरावरती सोन्याच्या आवळांचा पाऊस पडत होता, सोन्याचा वर्षाव होत होता, अशी परंपरा आपल्याला सांगते. तर कनकधारा स्तोत्र हे अतिशय प्रभावी आहे. म्हणायला थोडंसं अवघड आहे पण आपण ऐकलं जरी तरी देखील आपल्याला त्याचा पूर्ण लाभ करून घेता येईल. खरं पाहता या नवरात्रीमध्ये या विषयावर व्हिडिओ बनवायचा की न बनवायचा हा मी विचार करत होतो. त्याच वेळेला ह्या दोन कमेंट मला दिसल्या की एकामध्ये सांगितलंय की तुम्ही कनकधारा स्तोत्राबद्दल बोला आणि दुसऱ्यामध्ये सांगितलं की कनकधारा स्तोत्र वाचल्याचा फायदा काय होणार आहे. तर फायदा म्हणण्यापेक्षा आपण लाभ म्हणूया, कारण की लाभ हा आध्यात्मिक असतो आणि फायदा हा व्यवहारिक असतो. त्यामुळे कनकधारा स्तोत्र नाही म्हणता आलं तर ऐका, त्याचेही खूप जास्त लाभ होणार आहे. शंकराचार्यांनी त्या स्त्रीसाठी लक्ष्मीला प्राप्त करून घेतलं, लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतला, त्या स्त्रीला सगळ्या गोष्टी दिल्या. तसाच लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी हे कनकधारा स्तोत्र आपल्याला ऐकायचं आहे. यूट्यूबवरती अनेकांनी गायलेलं आहे. दिवसातून एकदा कोणत्याही वेळेला तुम्ही ते कनकधारा स्तोत्र ऐका. आपण बऱ्याच वेळेला बऱ्याच काही गोष्टी ऐकतो किंवा बऱ्याच काही व्हिडिओज आपण पाहतो जे आपल्या काही कामाचे नसतात. त्याच्याऐवजी जर आपण हे कनकधारा स्तोत्र ऐकलं तरी देखील त्याचा लाभ होणार आहे. त्याचबरोबर श्रीसूक्त उपासना करताना जे 3-4 प्रश्न आहेत त्याची थोडक्यात उत्तर आपण देऊया. पहिली गोष्ट, संस्कृत श्रीसूक्त म्हणता येत नसेल तर काय करायचं, तर प्राकृतमध्ये म्हणा. प्राकृतही जमत नसेल तर अर्थ म्हणा. आणि तेवढंही आपल्याला कधी कधी जमत नाहीये, वेळ नाहीये, तर ऐका. कारण की नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती पहिली भक्ती मानल्या गेली आहे. त्यामुळे आपण ऐकून देखील देवीची सेवा करू शकतो, तेच फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आपल्याला श्रीसूक्तामध्ये ज्या 16 ऋचा आलेल्या आहेत त्या 15 वेळा म्हणायच्या आहेत साधना करताना, आणि 16व्या वेळेला पहिल्यापासून फलश्रुतीपर्यंत सगळ्या ऋचा म्हणायच्या आहेत. हा प्रश्न जवळपास प्रत्येक व्हिडिओमध्ये विचारला जातो, म्हणून याचं हे उत्तर आहे. मला एक गोष्ट आठवते, जाणवते चांगली, की माझी आई मला नेहमी म्हणते की मला देवाचं नाव घ्यायचं आहे पण मला नाही जमत, ते संस्कृत उच्चार मला नाही येत. तर मी देवाला प्रार्थना करते की बघ, मला तर नाव घ्यायचं आहे, आता तू काय कर, माझ्या मुखामध्ये उभा राहा आणि मी जे काही म्हणते आहे ते तू मान्य करून घे, ते तू बोलून घे, ते तू स्वीकार, नाहीतर माझी वाणी तू शुद्ध कर. मला ते गोष्ट येऊ दे, मला जमू दे. आणि जगामध्ये कोणतीही गोष्ट प्रॅक्टिसनीच येत असते, त्यामुळे आपण जेवढी प्रॅक्टिस करू, जेवढं आपण म्हणू तेवढं हळूहळू जमणार आहे. एका दिवसात, एका महिन्यात नाही जमणार. पण एक सांगतो की ज्याप्रमाणे लहान मुलाचे बोबडे बोल आपण मान्य करून घेतो, आईवडील मान्य करून घेतात, आनंद त्यांना होतो, तसं जर आपण थोडं अस्पष्ट येत असेल, आपण जर फक्त म्हणत गेलो, म्हणत गेलो, म्हणत गेलो, तर ती जगज्जननी माता परमात्मा परमेश्वर आपले हे बोल देखील स्वीकारणार आहे आणि 100% स्वीकारणार आहे. काही करू नका, बोला, नसेल बोलतायत ऐका, ती देखील सेवा देवी मान्य करून घेते. तर ही आजची सेवा जी आहे, जी कनकधारा स्तोत्राच्या माध्यमातून ते आपण देवीला अर्पण करूया. तुमच्या जे काही कमेंट येत आहेत त्या खरंच खूप छान वाटतंय. प्रत्येकजण साधना करतोय, साधनेच्या माध्यमातून आपल्याला उन्नत अजून होत जायचं आहे. आणि साधना म्हणजे काय याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. हा व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. बोलो अंबे माते की जय, कुलदेवता माते की जय. धन्यवाद.